नमस्कार मंडळी, आज मी बनवते आहे बटाट्याची भाजी अगदी झटपट टिफिनसाठी. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 4 बटाटे 2 तुकडे करून पाण्यामध्ये शिजत ठेवले. बटाटे शिजलेले आहेत. त्यानंतर त्याची सालं काढून घेतली आणि बारीक चिरून घेतले. आपल्याला पाहिजेत त्या साईजमध्ये आपण चिरून घेऊ शकतो भाजीसाठी. त्यानंतर इथे मी सर्व साहित्य रेडी करून घेतलं. आता इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलं आणि मोहरी ॲड केली. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये जिरंसुद्धा ॲड केलं. जिरं व्यवस्थित भाजलं की थोडासा ठेचलेला लसूण 4 पाकळ्या टाकल्या. त्याचबरोबर बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा यूज केला आणि हे व्यवस्थित आपल्याला फोडणी परतवून घ्यायची आहे तेलावरती. कांदा व्यवस्थित भाजस्तोवर फोडणी तयार झाली. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ चवीपुरतं आणि थोडीशी हळद ॲड केली आणि ती सुद्धा व्यवस्थित परतवून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा इथे ॲड केला आणि व्यवस्थित मिक्स केला मसाल्यांमध्ये. आता मी त्यामध्ये झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेतली. अशा पद्धतीने भाजी तयार होते मस्तपैकी. आता वरून ओलं खोबरं थोडंसं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून तयार आहे आपली बटाट्याची झटपट अशी भाजी. टिफिनसाठी अगदी कमी वेळात तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.